हम्म. जय कोकण, जय कोकण, जय कोकण. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हवर. झालं का चहा, नाश्ता, जेवण? हम्म. हम्म. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार ताई, नमस्कार ताई. कोकणात पाऊस आहे का? कोकणात पाऊस नाही आहे दादा. वातावरण झालंय पावसाचं, पाऊस नाही आहे. आम्ही कोकणी. ओके. काय, सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. हम्म? हो. <laughs> नमस्कार. हाय, नमस्कार सोनाली. पिलू गोड गोड पप्पा. पिलूला गोड गोड पप्पा. पिलूला गोड गोड पप्पा. हाय ताई, नमस्कार, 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 नमस्कार. कुठून आहे ताई? रत्नागिरीहून आहे. ताई, तुम्ही कोकणात कुठे राहता? रत्नागिरीमध्ये दादा, रत्नागिरी. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
हाय जी, हाय, नमस्कार. हॅलो मयुरी ताई, हॅलो रुपेश दादा, कशा आहात? सकाळी आलात, लगेच गेलात रुपेश दादा. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचा आपल्या लाईव्हवर. हॅलो, नमस्कार. झालं का जेवण वगैरे? कुणाकुणाचं जेवण झालं? लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पिलू मस्ती करते भरपूर. रुपेश दादा, तुम्ही टायटल बदल आहे का? हो, टायटल बदलला आहे. काय आहे सांगा बरं रुपेश दादा, काय आहे title? Like done, thank you Sonali ताई, thank you. कुठून आहे? रत्नागिरीवरून आहे. नमस्कार, जय शिवराय. इकडे पाऊस झाला झाला का? नाही झाला नाही. कोकण कन्या, हो कोकण कन्या, कोकण कन्या मयुरी, कोकणची कन्या मयुरी केला आहे. नाही. आय आले का? आलात का? आलात का? आलात का? कोकणची कन्या नाव ठेवलं. आ हा हा. पिलू, पिलू आहे, पिलू इथं आहे, पिलू इथं आहे, पिलू. ही माझी पिलू, ही माझी पिलू, ही पिलू. अय्यो, पडली पडली पडली. कसा आहे मग हिंदू दादा? कोकणची कन्या मयुरी कसं नाव आहे? पिल्लू छान आहे. हिंदू दादा, तुमचं झालं का नाश्ता जेवण बिवण? ताई माझी मामी कोकणात कोकणातील आहे. ओके. नमस्कार. माझे पिल्लू क्यूट क्यूट आहे पिल्लू. हा पिल्लू क्यूट आहे. पिल्लूसाठी स्ट्रॉबेरी दिले बघ सगळ्या मामाने, स्ट्रॉबेरी दिली, कॅडबरी दिली आहे, हे की नाही? ताई दोन आल्या आहेत लाईव्ह कोकण कन्या ताई. हो हा ना. हो, मी कोकणची, ती कोकणची कन्या आहे आणि मी कोकणची कन्या मयुरी टाकले. रेखा ताई नमस्कार. माझं पिल्लू बघा. रेखा ताई नमस्कार. काय म्हणते तुमचं बाळ? झालं का जेवण? काय चाललंय मग? पाऊस पाणी? पिल्लू गप. गुड मॉर्निंग पिल्लू, good morning, good morning, good morning पिल्लू, माझं पिल्लू. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग. अय्यो पडले पिल्लू, किती मोबाईल हलवते ग.
Good morning. गावाकडची story. Good morning, good morning. तर लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. Good morning. आवाज कसला येतोय? आवाज कूलरचा येतोय. इथे कूलर चालू आहे, इथे चालू आहे आणि मी इथे बसलीये मस्तपैकी हवेला. लाईक डन, thank you Hindu दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आम्ही विदर्भ अकोला. हो का दादा? बरं बरं. हॅलो, जेवण झालं? बाळ झोपलं आहे हो का? आमचं बाळ आता झोपून उठलंय बघा पिल्लू. सकाळी आंघोळ झाली, नाश्ता झाला आणि पिल्लू झोपून उठली. आता परत <laughs> थोड्या वेळाने जेवण करणार. तब्येत बरी नाही तिची, तर आता औषधे दिले तिला मी. कूलर चालू असल्याने आवाज येत नाही येत. कसं काय आवाज येत नाही? आता मी लांब पळते, आता मी लांब पळते कूलर पासून. आता मी कूलर पासून लांब आली आहे. आता येते का आवाज? सुप्रभात ताई, सुप्रभात ताई. खूप आवाज हवा सुटते तुमच्याकडे. नाही आशुतोष दादा, बरं का? बोला, हवा नाही सुटली, कूलरची हवा आहे ताई. आवाजात आवाजाचा खूप आवाज येतोय तुमचा आवाज. बरं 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 बरं, आता येतंय का? आता मी लांब आहे, कूलर लय लांब आहे. मी मगाशी जवळ बसली होती, आता मी लांब आहे बरं का कूलर पासून. हाय, नमस्कार बालू दादा, नमस्कार बालू वाघमारे, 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 बालू वाघमारे आले. <laughs> चॅनल म्हणून झाले तुमचे? नाही ना दादा, अजून चॅनल म्हणून नाही झाला अजून. आता आवाज येतोय हो का? बरं बरं, मी लांब लांब पळाले. एके दादा, जेवण खाना खा झालंय का? जेवण खावण झालंय का? नाही, जेवण खावण झालंय, बनवून झालं आहे, खावण करायचं आहे अजून. <laughs> मग काय म्हणता हिंदू दादा? अरे माझ्या सगळ्या भावानो, सगळ्या बहिणींनी लाईव्हला लाईक करा रे. असं काय चाललंय तुमचं? पिल्लूसाठी कॅडबरी, चॉकलेट, चॉकी पाहिजे का? चॉकी, चॉकी पाहिजे असं म्हणते. चॉकी पाहिजे, चॉकी पाहिजे. हा, इकडं बघा, चॉकी पाहिजे, पाहिजे, चॉकी पाहिजे. <laughs> बघितलं का? चॉकी पाहिजे तर हो म्हणते. हो, चॉकी पाहिजे. हाय युवराज, नमस्कार. हाय, कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया. हाय, नमस्कार. Like done, thank you. पण कहाँ से हो? मैं रत्नागिरी से हूँ. कुठून आहात? कुठे असता ताई? रत्नागिरीमध्ये. ताई, आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक. Okay okay okay. रेखाताई, तुम्ही माझ्या चॅनलवर जा म्हटलं. मध्ये मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलं, माझ्या चॅनलवर जा, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला ॲड करते. रेखाताई, तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही नाही ऐकला. झालं का जेवण? नाही हे झालं महेश दादा, जेवण नाही झालं. कधी आले आहे तुम्ही? राणीताई, तुम्ही का सारखी सारखी डी पी चेंज करता, सांगा बरं. मी आत्ताच आली, आता परत मी जाणार आहे राणीताई बरं का थोड्या वेळाने. ओके. तुमचं आहे का? हो आहे. जेवण झाले का? तर संतोष दादा, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का? Thank you like done केल्याबद्दल. गाव कोणतं पिलू? नाव नाव काय पिलूचं? नाव आहे प्रणवी. प्रणवी नाव आहे पिलूचं. किती तास बाकी आहे? भरपूर आहे दादा, मी लाईव्हवर सांगू शकत नाही. भरपूर आहे, भरपूर तास म्हणजे भरपूर आहे. चॉकी पाहिजे. हो, चॉकी पाहिजे म्हटले. हाय, नमस्कार. जेवण केलं का तू? नाही, जेवण नाही झालं अजून बरं का. ओके. तर लक्षात नाही माझ्या. का जाणार आहे? का जाणार आहे? वीस मिनिटाचीच लाईव्ह आहे, परत येणार आहे. आपण वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. मी आता रील्स टाकणार आहेत. एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय मगाशी आणि एक दोन रील्स करणार टाकायच्या करायच्यात मला. रील्स नाही केल्यात, रील्स बनवायच्या आहेत. तर रील्स बनवणार, व्हिडिओ करणार आणि मग परत लाईव्ह येणार. ओके. तर बोला अजून पाच मिनटं, पाच दहा मिनटं. कॅरम खेळतोय, नंतर येतो. नाही, पहिलं कॅरम खेळू नका तुम्ही. कॅरम खेळाय का? लहान आहेत का? कॅरम खेळतोय. हॅलो हॅलो दीदी, हॅलो, नमस्कार. तुम्ही तुम्ही का चॅनल कसा टाकला आहे? कसे आहो? मस्त. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. महेश दादा, कमेंट टाका. दीदी बोला बोला दादा. हाय, नमस्कार.
कसं आहे? मस्त. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद. तुम्ही खूप छान दिसता हो. हो का दादा? बरं. तुमची बहीण आहे म्हटल्यावर छान दिसणारच. किती किती बोल वेळाने येणार आहेत? तर येणार आहे राणीताई थोड्या वेळाने परत. जशी मगाशी कशी गेली आणि आली आता तसंच येणार आहे. प्रकाश दादा हाय. मयुरी ताई हाय. प्रकाश दादा नमस्कार. प्रकाश दादा, झालं का चहा नाश्ता जेवण तुमचं झालं का? आता पिल्लूचं स्वयंपाक चालू झालं. बुद्धिबल होईल बुद्धिबल होईल. चल बाय, नंतर येतो. हो का? बरं बरं, या या, नंतर या, पळत पळत या बरं का. आता काय करते तू? स्वयंपाक करते का पिल्लू? हाय ताई, हाय, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे दादा तुमचं. दिवसभरात <laughs> दिवसभरात एकदा लाईव्ह करा पाच तास. हो, लाईव्ह असतं, लाईव्ह चालू असते सारखी. वीस वीस मिनिटाची लाईव्ह असते. वीस वीस मिनिटाची लाईव्ह घेतल्यानंतरच वॉच टाईम वाढत असतो, त्यामुळे वीस वीस मिनिटाची लाईव्ह घेत असते. येते अर्धा तासाने, एक तासाने, एक तास अर्धा तासाने अशी येत असते लाईव्हला बरं का. मगाशी होती अकरा साडे दहा वाजता काय होते, आता आले बघा. हो झालं जेवण. तुमचं झालं का नाही? प्रकाश प्रकाश दादा, अजून जेवण म्हणजे बनवून झालंय, जेवण करायचं आहे. किती वाजले आता जेवण करायला? साडेबारा वाजता करतो जेवण. तोपर्यंत दोन रील्स टाकते. रील्स नाही बनवल्या, रील्स बनवते. तर कुणाला लाईव्हवरती, माझ्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. अनिल पाटील नमस्कार. आंबे घेऊन आलात का? संपले नाहीत का आंबे अनिल दादा? दररोज आंबे आणा, दररोज दररोज आंबे आणा, ताजे ताजे. रात्री अकरा वाजता येत बोलले आणि ना आली नाही. अहो राणीताई, माझं नेटच संपला, काय करू सांगा. नेटच संपला रात्री, म्हणून रात्री अकरा वाजता येईन बोलले, आलेच नाही. बाल किती वर्षाचे आहे ताई? दादा, बाळ आहे आपलं एक वर्षाचं आहे. एक वर्ष दोन महिने झाले त्याला. चौदा महिन्याचं बाळ आहे, नाही सॉरी तेरा महिन्याचं आहे. आहे ना बाळ? आहे ना बाळा? <laughs> बाळ बघा जेवण बनवते बघा, पातेला आणला नाही आणि जेवण बनवते. पातेला आणलाय बघा पिल्लूने. हे बघा पिल्लू बसले आणि कसे जेवण बनवते, जेवते आणि जेवण खाते बनवून बरं का. <laughs> दिवसभर तिचं हेच काम असतं पिलूचं. तर अनिल दादा, अनिल पाटील, तुमचं झालं का जेवण वगैरे सांगा कमेंट करून. राणीताई असाल तर कमेंट करा. आम्ही जाणारच आहे आता थोड्या वेळातच राणीताई बरं का.
बरं आहे हो ना. सगळ्यांनी ॲड ॲड करा मला बरं का. सगळ्यांनी सपोर्ट करा, ॲड करा. तर कोणी कोणी लाईक डन नसेल केलं तर प्लीज लाईव्हला लाईक डन करा. नवच लाईक झाले आहेत तर खरंच सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. भाऊच घ्या, भाऊच घ्याच. हाय बाळू दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्रामाणिकपणे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. असं करू नका रे दादानो, दादानो, बहिणींनो माझ्या. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आणि माझ्याकडून काही चुकत असेल तरी सांगा. संदीप दादा नमस्कार. मयूरताई नमस्कार. जेवण झालं का ताई? काल खूप पाऊस, वारा, विजा झाल्या, लाईट पण नाही, बॅटरी पाच टक्के आहे ताई. ओके ओके संदीप दादा, काळजी घ्या. ओके. प्रकाश दादा, मराठीमध्ये कमेंट करा प्रकाश दादा, बरं का. तुमचं कोणतं आहात प्रकाश दादा? मराठीमध्ये कमेंट टाका. Like like done, thank you, bye bye ताई. Okay, bye bye. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. टाकताय कमेंट टाकताय की जाऊ मी? कमेंट करताय की जाऊ मी? कमेंट करताय की जाऊ सांगा. चला, तुम्ही काय कोण कमेंट करत नाही तर चला जाते मी. ओके, भेटू नंतर. कमेंट कोणाच्या येत नाही आहेत. एवढे जण आहेत लाईव्हला पण कमेंट करत नाही आहेत तुम्ही कोणी. हो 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 हो. अक्षय दादा कुठे गायब होतात? येऊ का ताई लाईव्हला? हो, येऊ शकता बिंदास. अक्षय दादा, तुमचं झालं का जेवण, चहा पाणी झालं का? मी आई कल आहे लाईव्ह मध्ये. लहान नाही दाखवा ते अस दाखवायचे असतात. Okay okay.
बरं, काय झालं राणीताई तुम्हाला? कमेंट दिसत नाही का? ओके, कमेंट दिसत आहे. संदीप दादा कमेंट दिसते. संतोष दादा काय म्हणताय? हो, माहिती आहे मला. दररोज बनवता का? हो, दररोज बनवते रील्स. मी बोलते ना. हो का? बोला ना मग. जाऊ का मग? बोला. जाऊ म्हटलं का मी तुम्हाला? निलेश दादा हाय, नमस्कार. हा नाही. बाय ताई, बाय बाय सर्वांना. ओके, बाय बाय. अक्षय दादा नमस्कार. जेवण झालं का? जेवण झालं का? नाही झालं जेवण, नाही झालं संतोष दादा अजून. संदीप दादा नमस्कार. खूप स्ट्रीम करत आहात तुम्ही. जेवायला काय केलंय? ओळख आहे का मयुरीताई? हो, ओळख आहे ना. काय म्हणते प्रकाश दादा? खूप स्ट्रगल करता हो तुम्ही म्हणजे? जय शिवराय ताई. मस्ती करू नका अजिबात. हवा खूप आहे तिकडे. नाही, हवा नाही आहे, कूलर लावला आहे. जय शिवराय ताई, जय शिवराय. मयुरी ताई कशा आहात? आवाज येतो? हो, कूलरचा आवाज आहे अक्षय दादा. तर चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. बाय बाय, चला काळजी घ्या सगळ्यांनी, परत भेटू.